नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan patil या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. काही दिवसापूर्वी साखर कारखान्यांनी मागील गळीत हंगामासाठी दुसरा हप्ता द्यावा व चालू गळीत हंगामासाठी किमान पस्तीसशे रुपये दर द्यावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना असो वा आंदोलन अंकुश असो यासारख्या संघटनांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठा संघर्ष उभा केला होता. हा निर्णायक लढा तेव्हा संपला ज्या दिवशी या शेतकऱ्यांच्या एकजुटीने शिरोलीजवळ नॅशनल हायवे तब्बल नऊ तास रोखून धरला. अखेर असा निर्णय झाला की गेल्या हंगामातील तुटलेल्या उसाला ज्या कारखान्यांनी तीन हजार पेक्षा जास्त दर दिला आहे त्यांनी प्रतिटन पन्नास, तर ज्यांनी तीन हजार पेक्षा कमी दर दिला आहे त्यांनी शंभर रुपये देण्याचे कोल्हापूर जिल्ह्यातील कारखानदारांनी मान्य केले. शिवाय यंदाच्या गळीत हंगामासाठी एफ आर पी प्लस शंभर रुपये अधिक देण्याचा निर्णय देखील यावेळी मान्य करण्यात आला. या तोडग्याबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यातील साखरपट्ट्यामध्ये सुरू असलेला हा मोठा संघर्ष तात्पुरता थांबला. पण मित्र हो, दरवर्षी ऊस हंगाम व आंदोलन हे काही नवे नाही. हंगाम सुरू होण्यापूर्वी दरवर्षी हा ऊस दराचा प्रश्न का उभा टाकतो? दरवर्षी ही आंदोलने व एवढा मोठा संघर्ष का करावा लागतो की या पाठीमागे कोणते राजकारण आहे? या सर्व बाबीवरती आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती घेऊया. या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी संघटना असो वा शेतकरी असो वा कारखानदार यांचे प्रश्न काय आहेत ते देखील सविस्तरपणे पाहूया. उसाचा दर कसा ठरवला जातो व कोणत्या गोष्टीवरून ठरवला जातो हे काही लोकांना माहीत असेल किंवा नसेल तर याच गोष्टीवरची पहिल्यांदा आपण हा पडदा उघडूया. दोन हजार नऊ पूर्वी ऊस दर नियंत्रण कायद्याच्या खंड तीन मधील तरतुदीनुसार सरकार स्टॅच्युटरी मिनिमम प्राइस म्हणजेच एस एम पी ठरवत होती. पण सरकारने ऑक्टोबर दोन हजार नऊ ला या कायद्यामध्ये बदल केला. त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना शेतीतील वाढत्या खर्चामुळे योग्य तो भाव मिळावा म्हणून साखरेच्या हंगामाचा एफ आर पी ठरवण्याचा अधिकार हा केंद्र सरकारकडे आला. आता एफ आर पी म्हणजे काय? तर एफ आर पी म्हणजे फेअर रेम्युनरेटिव्ह प्राइस, अर्थात रास्त व किफायतशीर भाव. साधारणतः उसाचा एकूण उत्पादन खर्च आणि त्यावरती पंधरा टक्के नफा धरून हा एफ आर पी ठरवला जातो. या संबंधित कायद्यानुसार साखर कारखाने एफ आर पी पेक्षा कमी दर देऊच शकत नाहीत व पहिला हप्ता ऊस तुटल्यापासून चौदा दिवसापर्यंत देणे कारखानदारांना बंधनकारक आहे. पण हा कायदा किती प्रमाणात अंमलात आणला जातो हे देखील सर्वांना परिचितच आहे. साखरेचे अनियमित असे दर, कारखान्यांच्या वरचे भले मोठे कर्ज, तसेच कामगार वर्गाचा भला मोठा पगाराचा खर्च या सर्व सबबी सांगून तसेच कारखाने वाचले तर सहकार वाचेल असा नारा देत दरवर्षी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली जातात. पण ज्यावेळी ऊस हंगाम संपल्यानंतर साखरेचे दर हे वाढलेले असतात त्यावेळी हे कारखाने एफ आर पी अधिक वाढीव रक्कम किंवा दुसरा हप्ता द्यायला का कचरतात हा देखील एक प्रश्नच आहे. एफ आर पी मध्ये रिकव्हरी रेट हा देखील खूप महत्वाचा असतो. रिकव्हरी रेट म्हणजे काय, तर प्रति टन उसापासून किती किलो साखर तयार होते. समजा एक टन उसापासून जर शंभर किलो साखर तयार होत असेल तर उसाची रिकव्हरी झाली दहा. वाहतूक खर्च, मजुरीत झालेली वाढ, उत्पादन खर्चात झालेली वाढ, तसेच पावसाळा कमी झाल्यामुळे यंदा उत्पादन घटणार आहे. शेतकरी संघटनांच्या आंदोलनानंतर ऊस दर वाढवून मिळाला हे या आंदोलनाचे यश. पण काही लोकांच्या नुसार हे राजकारणासाठी केलेलं आंदोलन होतं. येणाऱ्या निवडणुका समोर ठेवून केलेलं हे आंदोलन आहे अशी देखील टीका काही लोकांनी केली. मित्र हो, महाराष्ट्राचं राजकारण हे साखर क्षेत्राभोवती मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. महाराष्ट्रातील नव्वद टक्के कारखाने हे कुठल्या ना कुठल्या तरी राजकारण्यांच्या ताब्यातच आहेत. हे कारखाने, त्यातील हजारोंच्या संख्येने असणारे सभासद व कर्मचारी वर्ग म्हणजे या राजकारण्यांची हक्काची अशी वोट बँक असते. त्यामुळे महाराष्ट्रातील आमदारकी, खासदारकी लढताना ही वोट बँक नक्कीच कामी येते. या वेगवेगळ्या शेतकरी संघटनांच्या नेत्यांचे ऊसाचे कारखाने नाहीत, त्यामुळे त्यांना कारखानदारीतील तोटा, कारखान्यावरची भली मोठी कर्जे, तसेच कामगार वर्गाचा भला मोठा असा पगाराचा खर्च हे सर्व त्यांना दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोबत असल्याचे दाखवून ते भले मोठे राजकारण करत आहेत अशी टीका कारखानदार करत आहेत. तर कारखानदार लॉबीची राजकारणावरती मोठी पकड असल्यामुळेच उसाला योग्य भाव मिळत नाही व तेच या उसाला रास्त भाव मिळवून देत नाहीत असा थेट आरोप शेतकरी संघटनांनी साखर कारखानदारांच्या वरती केला आहे. हे आरोप प्रत्यारोप तर होतच राहणार, पण मित्र हो, शेतकऱ्यांना जर त्यांच्या हक्काचे चार पैसे जास्त मिळत असतील तर कोणाचेच काही वाकडे होणार नाही. अरे लक्षात ठेवा, शेतकरी हाच आपला अन्नदाता आहे, तोच आपला मायबाप आहे. त्याच्या जीवावरच आपण आपले पोट भागवतो. मग त्याला चार पैसे जास्त मिळाले म्हणून काय हरकत आहे? शेतकरी हा नुसता जगला नसला पाहिजे, तर शेतकरी हा श्रीमंत झाला पाहिजे. शेवटी जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतंय की कारखानदारांच्यातच जर ऊस दर वाढीव देण्याची स्पर्धा लागली तर ही आंदोलने होणारच नाहीत व कारखानदार व शेतकरी यांच्यामध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण होईल. तर मित्र हो, तुमच्या भागातील साखर कारखान्यांचा यावेळचा ऊसाचा दर काय, हे आंदोलन योग्य की अयोग्य, तसेच यामध्ये कोणते राजकारण होते काय, या सर्व बाबीवर तुमचे काय मत आहे व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व युट्यूब वरती जाऊन माझं हे युट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. चॅनलचे नाव आहे Sudarshan patil takali. परत एकदा भेटूया नवीन एका अशाच सामाजिक विषयासोबत आणि नवीन एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रो.